विद्यार्थी मित्रांनो, बघा, रिसेंटली धर्मदाय आयुक्तचा रिझल्ट लागला आणि त्या व्हिडिओवर भरपूर मुलांच्या कॉमेंट आल्या की सर, आपला Gmc sambhajinagarचा जो मेरिट लिस्ट येणार होती ती नेमकी कधी येणार आहे, तर त्याबद्दल काही अपडेट सांगा. तर बघा, खूप साऱ्या मुलांच्या कमेंट आल्या असल्यामुळे त्या ठिकाणी रिप्लाय करणे थोडे अवघड होते. तर त्या ठिकाणी आपण एक सिंपल एक छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देण्यासाठी हा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, याची प्रोसेस आतापर्यंत कुठपर्यंत आली आहे, तर या ठिकाणी तुमची पहिली मेरिट लिस्ट रिलीज झाली आहे. त्यानंतर बघा, जवळ जवळपास एकोणतीस ऑक्टोंबरला तुमची या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट रिलीज झाली होती. त्यामुळे सर्वांचे मार्क्स जे आहे ते थोडे चेंज झाले, कारण की तुम्ही ऑब्जेक्शन वगैरे घेतले होते. तर त्यानंतर आता याची फायनल मेरिट लिस्ट आणि मी पहिली मेरिट लिस्ट कधी येणार आहे ती माहिती आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी बघा, तुमचं Gmc Sangli मिरजची एक्झाम जी आहे ते आता लवकरच येणार आहे. त्याची लास्ट डेट फॉर्म फिलिंगची होती सात ऑक् सात ऑक्टोंबर, तर दोन महिन्यानंतर तुमची एक्झाम होत असते, तर सात डिसेंबरपर्यंत तुमची एक्झाम जी आहे ती होऊ शकते. एक महिन्याचा कमी कालावधी तुमच्याकडे आहे आणि त्यानंतर काही दिवसांनी Gmc सोलापूरची एक्झाम देखील आहे. तर त्यासाठी आपण एक P D F course launch केला गेला आहे केला गेला आहे आपल्यातर्फे आणि एकदम कमी प्राईस ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्वांना या ठिकाणी परवडला पाहिजे. आणि बघा, याची प्राईस फक्त दोनशे रुपये ठेवण्यात आलेली आहे, फक्त आणि फक्त दोनशे रुपये. हाच सेम कोर्स जो आहे तो अदर्स चॅनलवाले दोन दोन हजाराला विकत आहे आणि तुम्हाला सा तुमच्यासाठी फक्त या ठिकाणी दोनशे रुपये ठेवण्यात आलेले आहे. बघा, खूप साऱ्या मुलांनी आपला पी डी एफ कोर्स विकत घेतला आहे आणि त्यांना फायदा देखील झालेला आहे. धर्मदाय आयुक्तमध्ये आपल्या पी डी एफमधून खूप सारे क्वेश्चन आले होते, असे विद्यार्थ्यांनी कमेंट देखील केले आहे. आणि Gmc sambhajinagarमध्ये तर नाईंटी पर्सेंटच्या वर आपलेच प्रश्न विचारण्यात आलेले होते जी केमध्ये. तर या ठिकाणी बघा, आपल्या पी डी एफ कोर्समध्ये तुम्हाला या ठिकाणी खूप सारे पी डी एफ मिळणार आहे. बघा, स्वतंत्रपूर्व भारतातील सामाजिक जागृतीवर दोनशे पी वाय क्यूज एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये, जेणेकरून तुम्हाला वाचायला अवघड गेले नाही पाहिजे आणि तुमच्या सर्व लक्षात राहिले पाहिजे. समाज सुधारकांवर पाचशे पी वाय क्यूज एकदम सोप्या भाषेमध्ये, याचमधून प्रश्न विचारण्यात आले होते Gmc sambhajinagarमध्ये. समाज सुधारकांचे कार्यावर पी डी एफ तुम्हाला दिला गेला आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, खूप सारे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिले गेले आहे. अशाच प्रकारचे सर्व पी डी एफ या ठिकाणी आहे. आधुनिक महाराष्ट्रावर दोन हजार प्रश्न आहे. तुमच्याकडे इतका मोठा संच आहे की या याच्या बाहेर कोणतेच प्रश्न जे आहे ते विचारले जाणार नाही आहे. त्यामुळे हा पी डी एफ कोर्स लवकरात लवकर विकत घेऊन घ्या. बघा, खूप सारे पी डी एफ आपल्याकडे सर्व टॉपिक्सवर पडलेले आहे. तर या ठिकाणी फक्त तुम्हाला दोनशे रुपयात घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर देतो बघा, ब्याण्णव, या ठिकाणी तुम्हाला ब्याण्णव चौऱ्याऐंशी तीस एकाहत्तर चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपवर की आम्हाला दोनशे रुपयाचा पी डी एफ हवा आहे आणि तुम्हाला लगेच देण्यात येईल. तर बघा, लवकरात लवकर पी डी एफ कोर्स घेऊन घ्या, कमी दिवसासाठी ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी आपण एक ग्रुप देखील तयार केला आहे जी एम सीसाठी, हा ग्रुप देखील जॉईन करून घ्या. त्यानंतर बघा, आता तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती आलेली आहे. तर तुमची मेरिट लिस्ट आता जवळपास बघा, रिस्पॉन्स शीट आल्यानंतर एका महिन्यात लागत असते. तर एकोणतीस तारखेपासून पकडा, एकोणतीस ऑक्टोबर ते एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत तुमची पहिली या ठिकाणी मेरिट लिस्ट जी आहे ती येणार आहे. तर पहिल्या मेरिट लिस्टमध्ये काय येणार आहे असा देखील खूप साऱ्या मुलांचा प्रश्न होता. तर पहिल्या मेरिट लिस्टमध्ये सर्वांचे नाव येणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मार्क्स किती पडले हे येणार आहे. त्यामध्ये तुम तुम्हाला माहीत पडणार आहे की नॉर्मलायझेशन म्हणजे तुमचा किती मार्काचा चेंज झाल्यानंतर सेकंड मेरिट लिस्ट जी आहे ती त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही क्वालिफाय झाले की नाही हे असणार आहे. त्यानंतर तुम्हाला मेल येईल की तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन कुठे यायचे आहे आणि काय काय डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे. तर ही माहिती आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पी डी एफ कोर्स जो आहे तो लवकरात लवकर तुम्ही घेऊन घ्या, तुमच्याच फायद्यासाठी मी सांगत आहे. बघा, दोनशे रुपये काही इतकी जास्त रक्कम नाही. तुम्ही नऊशे रुपयाचा हजार रुपयाचा फॉर्म भरता, परंतु तुमचा अभ्यास झाला नसेल तर ते त्या ठिकाणी वाया जाते. तर त्यापेक्षा तुम्ही दोनशे रुपयाचा जर पी डी एफ कोर्स विकत घेतला तर तुम्ही येणाऱ्या प्रत्येक परीक्षा जे आहे ते क्रॅक करून घेता. हा आपला या ठिकाणी तुम्हाला केलेलं चॅलेंज आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.